नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ताजमहालला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी. जगप्रसिद्ध असलेल्या ताजमहालला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी मिळाली आहे. त्यामुळे पोलीस विभागात एकच खळबळ उडाली आहे. धमकीचा ईमेल मिळाल्यानंतर ताज येथील पोलिसांना सतर्क करण्यात आलंय. या ईमेलनंतर सुरक्षा यंत्रणा तातडीनं घटनास्थळी पोहोचली आहे. आता ताजमहलच्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये वाढ करण्यात आली आहे. आग्रा पोलीस सध्या मेल कुठून आला याचा सध्या तपास करत आहेत. एसीपी ताज सिक्युरिटी सईद अरीब अहमद यांनी पीटीआयला माहिती देताना या संदर्भात सांगितले की पर्यटन विभागाला एक ईमेल आला होता. त्या आधारे ताजगंज पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अजूनही तपास सुरू आहे. ईमेलनुसार अद्याप असं कोणतंही इनपुट मिळालेलं नाही. मात्र सुरक्षा लक्षात घेऊन बॉम्ब निकामी पथक, शोधश्वान आणि इतर पथके घटनास्थळी दाखल झाली आहेत. दुसरीकडे उत्तर प्रदेश पर्यटन उपसंचालक दीप्ती वत्स यांनी सांगितले की संशयास्पद ईमेल आग्रा पोलिसांना या पाठवण्यात आलेला आहे. त्या आधारावर एफ आय आर देखील नोंदवण्यात आला आहे. तसेच आता ताजमहालला अशा धमक्या येण्याची ही पहिलीच वेळ नाही. फसव्या धमक्या देणारे काही घटक असे प्रकार करत राहतात. आता ही धमकी कुणी पाठवली याचा तपास सुरू आहे, असंही दीप्ती वत्स यांनी सांगितलं.